सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी. माझ्यावर आरोप केला जातो की आमदारांनी काम केले नाही, गल्लीबोळात काम केली, केली गल्लीबोळात कामं. माझा मतदार गरीब आहे, गल्लीबोळात राहतो, त्यासाठी काम करणार, त्यांच्यासाठीच राबणार, त्यांच्यासाठीच कष्ट करणार, त्यांच्या दारात जाऊन काम करणार. माझा शब्द आहे तुम्हाला, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत गरिबांच्या बरोबर राहणार, सर्वसामान्यांसाठी वाहून घेणार आणि सर्वसामान्यांचे जीवन अधिक कसं उंचावेल याच्यावर लक्ष देणार. मला काय म्हणतात याची फिकीर नाही. माझा हडपसरचा सर्वसामान्य माणूस ताट मानेने उभारला पाहिजे, ताट मानेने जगला पाहिजे, याच्याकडे लक्ष देणार. विठ्ठल पाटलांचे एक वाक्य सांगतो. पाटलांनी असं शिकवलंय, ज्याच्या ताटात एक भाकरी वाढली त्याच्याकडे बघू नको, ज्याच्या ताटात चतकोर आहे त्याची एक कशी होईल याच्याकडे लक्ष दे. आणि आयुष्यभर हेच काम करत राहणार. तुमचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुढची 5 वर्ष सुद्धा या गरीब जनतेची सेवा करणार, असे उमेदवार चेतन तुपे यांनी भावनिक होत हडपसरमध्ये महायुतीची विकास संकल्प सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मतदारांना संबोधित करताना उमेदवार चेतन तुपे पाटील बोलत होते. विकास संकल्प सभेला विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर, शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, नगरसेवक मारुती आबा तुपे, नगरसेवक अशोक कांबळे, फारुखभाई इनामदार, माजी महापौर वैशाली बनकर, राजलक्ष्मी भोसले, नगरसेविका सुरेखा कवडे, उज्ज्वला जंगले, शशिकला वाघमारे, चंद्रकांत कवडे, सुनील बनकर, अजित घुले, अभिजित बोराटे, जीवन जाधव, दत्तात्रय तुपे, महादेव दंदी, लिंबोणी वाघमारे, वामन धाडवेसह महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार योगेश टिळेकर यांनी राज्याच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार चेतन तुपे यांना निवडून द्या असे आवाहन यावेळी केले. मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी.
यांचं अतिशय भावूक असं भाषण झाल्यानंतर मी काय बोलावं असं या सभेमध्ये राहिलेलं नाही. त्यामुळे उपस्थित सर्व जनसमुदायाला विनंती करतो की आपण सर्वांनी चेतन पाटलांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना आपण आश्वासित करूया. येणाऱ्या 20 तारखेला घड्याळाचं बटन दाबून 23 तारखेला आपण त्यांना आमदार तर नक्की करणारच आहोत. कारण आज त्यांच्यातला एक संवेदनशील माणूस जागा झाला. आज या तुपे परिवाराचा आपल्या वडिलांनी घालून दिलेला समाजसेवेचा वारसा जपण्याची ताकद, हिंमत तुम्ही सर्वांनी त्यांना दिली.
तो तुपे परिवाराचा विचाराचा वारसा भक्कमपणे पेलण्यासाठी आज तुम्हाला सांगतो, शेवटचे 2 दिवस आहेत. मी आणि नाना भक्कमपणे पाटलांच्या बरोबर उभं राहून 20 तारखेला आपण सगळेजण या पवित्र कामामध्ये, या ईश्वरी कामामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करूया.
म्हणतात काम नाही केलं, काम नाही केलं, अण्णा काम नाही केलं, आणि दुसऱ्या बाजूने दुसरा आरोप करतो, आमदारांनी गल्ली बोळात कामं केली. अरे केली गल्ली बोळात कामं. माझा मतदार गरीब आहे, तो गल्ली बोळात राहतो, त्याच्यासाठीच काम करणार, त्याच्यासाठी राबणार, त्याच्यासाठी कष्ट करणार. गरिबासाठी नाही करायचं कुणासाठी करायचं मग? बिल्डरांचे रस्ते करायचे का?
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
आणि परत तुम्ही निवडून दिला तर गरिबांचीच कामं करणार, त्यांच्या दारात जाऊन काम करणार. माझा शब्द आहे तुम्हाला, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत गरिबाच्या बरोबर, सर्वसामान्यांच्या बरोबर राहणार, सर्वसामान्यांसाठी वाहून घेणार आणि सर्वसामान्यांचं जीवन अधिक उंचावल कसं याच्याकडे लक्ष देणार. मला कोणी काय बोलतंय त्याची फिकीर नाही. माझा हडपसरचा सर्वसामान्य माणूस ताठमानेनं उभा राहिला पाहिजे, ताठमानेनं जगला पाहिजे, याच्याकडे लक्ष देणार. विठ्ठल पाटलांचं एक वाक्य सांगतो आणि थांबवणार आहे माझे विचार. पाटलांनी असं शिकवलंय, ज्याच्या ताटात एक भाकर वाढली आहे त्याच्याकडे बघू नको, ज्याच्या ताटात चटकोर आहे त्याची एक कशी होईल याच्याकडे लक्ष दे. आणि आयुष्यभर हेच काम करत राहणार. तुमचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुढची 5 वर्ष सुद्धा या गरीब जनतेची सेवा करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा bedhadakmaharastranews. आपली बातमी, आपला परिसर.